असं बोलतात की kachrya कापायला एकाचाच हात लागतो,
अरे कहना क्या चाहते हो?
2-3 जणांचा हात लागला तर कडू होतात, हे खरं आहे का? खरं. तर बघा आपण कारिंदे सर्वांना राखाडी लावून झालेले आहे.
चवी चव लई भारी.
नमस्कार, मी सुप्रिया आणि Surendra_Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चुलीवरच्या kachrya. आता पावसाळा झालेला आहे, म्हणजेच kachrya तर सर्व बनवतात, तर आपण सुद्धा आज बनवणार आहोत kachrya, त्यासुद्धा चुलीवरच्या. तर तुम्हाला सुद्धा पाहायला मजा येईल.
आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण बनवणार आहोत
kachrya. तर चला टेरेसवर जाते आणि चुलीवरच्या kachrya गॅसवरच्या kachryaपेक्षा खूप छान लागतात. तर चला जाऊया. यावर्षी आपल्याकडे आपट्याचा पाला सुद्धा आहे, तर तो सुद्धा टाकणार आहोत. तर चला जाऊया आपण वरती टेरेसवर आणि
बनवूया kachrya.
चला तर बघा चूल पण पेटले आहे छान असे.
ते
तर आईने एवढे कापून घेतले आहेत कारिंदे. आता आपण चला सुरुवात करूया.
बक्का
तर बघा आता आईने असं कापलेले आहेत पातळ पातळ, आणि याला आता आपण राखाडी लावून घेणार आहोत.
चालू नाही ना आई बाकी अशी बोलत.
राखाडी पहिला चालली आहे, आईने मस्त क्लीन केलेली आहे.
ते बघा या अशा कापलेल्या आहेत. आता आपण त्याला राखाडी लावून घ्यायचं आहे.
असं नाही असं बघ बरोबर. त्याच्यानं झालं तर झालं, काय करायचं, त्याच्यापासून करायचं. हा, असं करायचं, असं करायचं, मग ते वाचायचं आपल्याला काय तुम्ही ना असं असं करायचं, असं करायचं.
हा एक हाताशी घ्यायचं ना.
हा, असं करायचं, ते करायचं जवळ नाही ना, असं करायचं, असं करायचं. दोन्ही आपल्या हात मारायचं असं करायचं. हा,
राखाडी मुलं काय होतं म्हणजे करवटपणा, हा करवटपणा.
करू नाही लागत ना लाकड, मग ते आई तुला सांगितलं ना का.
तर बघा आता मी पण कापायला घेतलेला आहे.
का पाणी येईल तेव्हा ठेवता इथं. पाण्याला.
बघा मी पण कापलेलं आहे. असं बोलतात की kachrya कापायला एकाचाच हात लागतो, 2-3 जणांचा हात लागला तर कडू होतात. हे खरं आहे का? खरं असेल तर मला सांगा. आता आपल्या उद्याला बघूया कशा होतात. तर बघा आपण कारिंदे सर्वांना राखडी लावून झालेली आहे. राखडी कशासाठी लावतात तर त्यांचा करवटपणा जाण्यासाठी. तर सर्वांना लावून घेतलेले आहे आम्ही. आता थोड्या वेळात आम्ही आता या पाणी गरम करत ठेवले आहे ना, त्याच्यामध्ये टाकायचं आहे ह्या सर्व kachrya. तुमच्या इथे काय बोलतात त्यांना? अर्ध्यांचे कपचे
आपल्याकडे kachrya बोलतात,
काहीतरी अजून नाव.
गावातील जैसा जैसा गाव आहे तैसा तैसा वेगळा वेगळा नाव आहे याला.
हा.
कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा तुमच्या इथं काय बोलतात. बघा हे कारिंदे जमिनीमधले, मग त्याला असं कापायचा, मग राखाडी लावायची. ही राखाडी लावून झालेली आहे. आग पण खूप लागलेली आहे आणि आता हे टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
आता आजी आजी तिथं जाऊ.
मीठ टाकलेलं आहे पाण्यामध्ये, पाणी उकळलेलं आहे.
आपल्याला पला मी टाकून
तर आता आपण यावर्षी आपट्याचा पाला यूज करणार आहोत,
बुरा
कडवटपणा जाण्यासाठी. कडवट.
नंतर टाकून दुसरा.
टाकू ना आता.
हा, दूर पण झालेला आहे. आणि उद्याला आहे संकष्टी, तर संकष्टीची तयारी आहे.
ते टाकतोस तू?
नाही, तुम्ही टाका. तर बघा आता आई टाकणार आहेत kachrya पाण्यामध्ये, उकलत्या पाण्यामध्ये ना.
हा, उकळते उकळत्या पाण्यात. उकळत्या पाण्यात टाकायचं म्हणजे टाकायचं. टाकून थोडासा सारखा करणार नंतर. खाली येतात काय आपल्याला पाहिजे, चुलीवरच्या पाहिजे ना आपल्याला, गॅसवरच्या पाहिजे.
आता kachryanna झाकण देऊन, म्हणजे आपण टाकले आहेत पातेल्यामध्ये, मग त्या झाकण देऊन ठेवायचं आहेत. पुन्हा काय करायचं आहे?
आता काय करतं, त्याला उकळलं ते वतलं ना, वतवायच्या ना मध्ये आता लगेच उकळला येते शिजल्या.
हा हा, ओतवायचे आहेत म्हणजे ते वरती यायला पाहिजे फेस.
हा,
मग तो फेस वरती यायला बघाय.
तो आपण बाहेर घालवायचा ना, करकटपणा जात ना,
हा, वतवाच्या. हा,
मग ते करवत जातं.
मग नंतर परत चुलीवर ठेवायच्या ना.
आपण चुलीवर ठेवायचं शिजत वर नंतर शिजल्या ना का मग आपण पाणी बदलवायचं.
हा,
मग
जेव्हा जेव्हा kachrya शिजतील ना तेव्हा पाणी बदलायचं आहे. नंतर मग नवीन दुसरं पाणी ॲड करायचं आहे.
नवीन नवीन टाकायचं पाणी.
मग नंतर ती आग विझवायची आहे ना, आग विझवून मग त्या रात्रभर चुलीवरच राहतील.
बाहेर बाहेर आग नाही केली, आग विझवायची.
काय?
आग विझवून ती मग रात्रभर ठेवायचं.
हा, रात्रभर ठेवायचं आहे. मग त्या उद्या सकाळी यायचं बघायला. मग त्या सकाळी तयार असतील, त्या धुवूनशी मग खायला रेडी. तर यांची फेस बाहेरला यायला वतल म्हणजे ते, तोपर्यंत आपण वाट बघूया. दोघी आता आल्या काम करायला नव्हत्या,
काम करायचं ना, पारा टाका.
खेळायला
खेळायला गेल त्या.
आम्ही पारा टाका.
मी हा पाला टाकत आहोत.
त्याला काय बोलतात माहितीये का?
टाइम आहे अजून.
ते सो हा आता सोना ना
आपट्याचा सोना नाना.
आम्ही दोघं पण टाकू मग सांग.
घे.
बघा.
आम्ही दोघी आता टाकू करते.
हा
आहे जो आपण दसऱ्याला देतो.
बरोबर.
तो बोल त्याच्यात टाकायचा आहे.
मी तर विसरलो.
तर हा सोनाराणा असतो.
Thank you.
बघा तयार आहे.
बोल बोल का
बघा वर्षी वर्षी काम करायला येईल आता.
काय तो मका रुळ का रुळ लागत ना न्यूज पोहा.
टाकूया आई.
मगशी टाका, थांबा आता. आता वतल तो.
नंतरच टाकायचा आहे तो, लगेच टाकायचा की तो काला करा बसला.
आता आग विजल. हा.
आईला आईला.
यायचा ना.
तर बघा आता आपल्या वतलेले आहेत. वतन म्हणजे वतल्या पडला का पाणी खाली?
आता पडत बघ खाली, तो दिसल बघ तो.
झाकण बारका व्हायला.
हा. देऊ थाल आणतस तो मग देऊ तो नाही सुप्रिया तो देव तुझा थाल आण देऊ.
हा मोठा.
थाल आणतो.
वतल्या वतल्या हेच तर बघायचं होतं ना, हेच तर.
बोलावं आग कमी पडते का नाही आपल्याला?
तिचा ब्लॉग बनवताना ब्लॉग
करायचं ते.
थांब.
आता मी तुम्हाला दाखवते. ब्लॉग बनवत आहे. दोन जण इथं ब्लॉग बनवतात.
आमच्या आई.
टाकला आता परत एकदा मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. तुम्हाला तर माहितीच असेल किती टाकायचा अंदाजे.
काढ नको कारण काय.
आणि आपट्याचा पाला. आता एकदा पाणी बदलायचं असेल ना का उद्या?
मग तो मी बदलीन जर नाही मी बदलीन तू नको नको.
आता नंतर आई पाणी बदलतील.
हा.
हा आता भेटूया उद्या सकाळी झाल्यावर.
9 वाजता.
तर पहा आपल्या kachrya ह्या रेडी झाल्या आहेत, खूप छान अशी. आणि आता टेस्ट पण सुद्धा करून बघूया आपण कशा झाल्या आहेत. ला आपली आई पण टेस्ट करून दाखवते कशा झाल्यात.
ते रात्रभर आले ना चुलीवर, त्याचं जरा पुष्कळ झाला असं.
कशा कडू नाही ना?
मस्त करू ना एक अजिबात नाही करू लागत, इतका भारी लागतात.
अजिबात नाही.
<laughs> चुलीवर रात्रभर ठेवल्या ना मग त्या करू नाही लागत ना.
तर बघा. हा हा.
मग लगेच उचलल्या का मग त्या करू लागतात, अजिबात नाही करू लागत.
तर चला मी पण खाऊन बघते हा कसे झाले, आणि तुम्हाला सुद्धा सांगते कशी झाली आहे ती. तर बघा मी पण खाऊन बघते आता हा. अजिबात कडू नाही.
अजिबात म्हणजे अजिबातच नाही कडू. म्हणजे असं काहीच नसतं का दुसऱ्यांचा हात लागला तर kachrya कडू होतात, असं काहीच नसतं. आपल्यावर फक्त आपट्याचा पाला आणि राखाडी मेन, ते दोन चीज पाहिजे आपल्याकडं, मग kachrya बरोबर होताना आपल्या. आता हे सिद्ध झालं का, कारण की आम्ही काल दोन जणी बनवल्या, म्हणजे आईंनी सुद्धा कापलेल्या, मी सुद्धा कापलेल्या, पण kachrya तर कडू अजिबात नाही लागत. मग हे सिद्ध होत आहे का असं काही नसतं, दुसऱ्यांचा हात लागला का कडू होताना, असं काहीच नसतं. तर चला, एनिवे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल अजूनपर्यंत तर नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुम्ही सुद्धा ट्राय करा सेम प्रोसेस.